जानेवारी ते जून दोन हजार पंचवीस या चार पाच महिन्यामध्ये फक्त अमरावती डिव्हिजनमध्ये पाचशे पन्नास शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याचं ऑन रेकॉर्ड या ठिकाणी सरकारच्या वतीने सांगण्यात आलं आणि ते वर्तमानपत्रात देखील आलेलं आहे. म्हणजे एका बाजूला शेतकऱ्याच्या आत्महत्या कमी व्हायला तयार नाही, दुसऱ्या बाजूला प्रादेशिक समतोल कमी व्हायला तयार नाही. विदर्भामध्ये आजही उर्वरित महाराष्ट्रापेक्षा वीस तीस टक्क्यांनी दरडोई उत्पन्न जे
त्याने दिली का?
हे काय ठेवून दिली त्याने.
आहे ते कमी आहे. सिंचनाच्या बाबतीतही इतर राज्यांच्या तुलनेत आजही आपण कमी आहे.
त्यांची आली नाही का सूचना?
एक मे एकोणीसशे चौऱ्याण्णव साली स्थापन झालेले आहे वैधानिक महामंडळांचं दोन हजार वीस साली याची मुदत संपलेली आहे. आपण केंद्र शासनाकडे राज्य शासन म्हणून काही गंभीरतेने पाठपुरावा करणार आहात का? केळकर समितीचा जो अहवाल आहे त्याची देखील अंमलबजावणी तर राज्य शासनाने अद्यापर्यंत केलेली नाही. तर या अभ्यास समितीच्या शिफारसीनुसार अनुशेष दूर करण्यासाठी राज्य शासन काही धोरणात्मक निर्णय घेणार आहे का? सभापती महोदय, एक आपल्या राज्यातील सामान्य माणसाच्या जिव्हाळ्याचा विषय, खऱ्या अर्थाने चिंतेचा विषय हा सभागृहाच्या माध्यमातून सरकारचं लक्ष वेधण्यासाठी मी इथं मांडतोय.
आता अनिल परब पण आहे. आता बिझनेस होतो हे जरा बरं वाटतं, आपल्यालाही बरं वाटतं बिझनेस.
खरं तर आपल्या विधान भवनामध्ये परवाच देशाचे सरन्यायाधीश देखील येऊन गेले, आपण त्यांचा सत्कार या ठिकाणी केलेला आहे.
बरं आहे सर, म्हणजे सात आहे.
आणि राज्यघटनेमध्ये एकोणीसशे छप्पन साली सातवी जी घटना दुरुस्ती झाली ती आर्टिकल तीनशे एकाहत्तरच्या दोन मध्ये महाराष्ट्र आणि गुजरात या दोन राज्यांसाठी स्पेसिफिक ही घटना दुरुस्ती झाली आणि त्याच्यातून प्रादेशिक समतोल साधण्यासाठी वैधानिक महामंडळांची निर्मिती करण्याचा निर्णय हा स्वातंत्र्य उत्तर काळामध्ये सगळ्यात पहिल्यांदा घेतला गेला क्रांतिकारी निर्णय होता.
की लक्ष अरे मग बघताय असं कसं जमेल? हे काय आलं? हे बघ, साने साहेब उद्या वीस
कारण मराठी भाषेच्या आधारावर हे राज्य उभं राहिल्यानंतर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे जिल्हे आले होते. गडचिरोलीपासून ते रत्नागिरी सिंधुदुर्गपासून ते पालघरपर्यंत, चांद्यापासून बांद्यापर्यंतचा हा हे राज्य आहे. आणि म्हणून आजही आपण पाहतो की प्रादेशिक असमतोल जो आहे तो काही केल्या कमी व्हायला तयार नाही.
उद्या या, उद्या सभापतींना भेटा, सभापतींना भेटा, सभापतींना भेटा.
खरं तर मंत्री महोदय, राज्यमंत्री महोदय इथं उत्तर देणार आहेत आणि तेही विदर्भातून येतात, त्यांनाही या सगळ्या प्रश्नाची जाणीव आहे. खरं तर हा ही सूचना ज्यावेळेस आजच्या कार्यक्रमात आली तेव्हा अनेक लोकांनी मला फोन करून सांगितलं की नागपूर अधिवेशनातला विषय तुम्ही मुंबईच्या अधिवेशनात काढलेला आहे आणि कारण कायम नागपूरच्याच अधिवेशनात फक्त विदर्भाच्या अनुशेषाची चर्चा व्हावी हेही काही योग्य नाही.
माझ्या गावचा आहे, माझ्या जवळचा आहे, पण मला चुकीचं काम करता येत नाही ना तरी.
आणि म्हणून मला असं वाटतं की आज या महत्त्वाच्या विषयावर आपण चर्चा करतोय. विदर्भामध्ये आजही उर्वरित महाराष्ट्रापेक्षा वीस तीस टक्क्याने आजही उत्पन्न कमी आहे.
त्याने दिली का?
दरडोई उत्पन्न जे आहे ते इतर
हे काय ठेवून दिली
कोणाची?
जिल्ह्यांच्या वीस तीस टक्क्यांनी कमी आहे.
ते न्यूयॉर्क झालं.
सिंचनाच्या बाबतीतही इतर राज्यांच्या बाबतीमध्ये राज्यांच्या तुलनेत आजही आपण कमी आहे.
नाही, त्यांची आली नाही का सूचना?
खरं तर कालच एक अत्यंत धक्कादायक माहिती आपल्याच वर्तमानपत्रातून आणि मीडियातून आली, ती म्हणजे जानेवारी ते जून दोन हजार पंचवीस या चार पाच महिन्यामध्ये फक्त अमरावती डिव्हिजनमध्ये म्हणजे अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ आणि अमरावती या जिल्ह्यांमध्ये पाचशे पन्नास शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याचं ऑन रेकॉर्ड या ठिकाणी सरकारच्या वतीने सांगण्यात आलं आणि ते वर्तमानपत्रात देखील आलेलं आहे. म्हणजे एका बाजूला शेतकऱ्याच्या आत्महत्या कमी व्हायला तयार नाही, दुसऱ्या बाजूला प्रादेशिक समतोल कमी व्हायला तयार नाही. आणि अशाच परिस्थितीमध्ये एकोणावीसशे चौऱ्याण्णव एक मे एकोणावीसशे चौऱ्याण्णव साली स्थापन झालेल्या आहे वैधानिक महामंडळांचं, मग ते विदर्भ वैधानिक महामंडळ असेल, मराठवाडा असेल, उर्वरित महाराष्ट्र असेल, दोन हजार वीस साली याची मुदत संपलेली आहे. आणि मंत्री महोदय, मला अतिशय खेदाने या सभागृहात आज असं बोलावं वाटतं की कट कॉपी पेस्ट हा जो एक प्रकार असतो ना, तसं उत्तर आपलं खरं तर आलेलं आहे. म्हणजे दरवेळेस प्रत्येक वेळेस हा प्रश्न आला की तेच कट कॉपी पेस्ट केलेलं उत्तर येतंय की आम्ही प्रस्ताव केंद्र शासनाकडे पाठवलेला आहे आणि केंद्राची मान्यता आलेली नाही, त्याच्यामुळे वैधानिक महामंडळांची निर्मिती होऊ शकत नाही. खरं तर मंत्री महोदय, एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्या पहिल्याच मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये राज्यातील तिन्ही वैधानिक महामंडळ पुनर्जीवनित पुनर्जीवित करण्याचा प्रस्ताव पाठवण्याचा निर्णय घेतला होता. या गोष्टीला आज तीन वर्ष उलटून झालेले आहेत, तरी पण अद्यापपर्यंत केंद्राकडून कुठलाही निर्णय आलेला नाही. हा केंद्राने केलेला राज्यावरचा दुजाभाव आहे की काय, असा प्रश्न सामान्य माणसाच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. तर मला आपल्याला स्पेसिफिक दोनच प्रश्न विचारायचे आहेत. एकतर आपण केंद्र शासनाकडे राज्य शासन म्हणून काही गंभीरतेने पाठपुरावा करणार आहात का आणि काही कालमर्यादेत आपण याची मान्यता मिळवण्यासाठी प्रयत्न करणार आहात का, हा पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न, तत्कालीन जे राज्यपाल होते कोश्यारी साहेब, त्यांनी देखील शेवटी निर्देश दिले होते की केळकर समितीचा जो अहवाल आहे त्याची देखील अंमलबजावणी खरं तर राज्य शासनाने अद्यापर्यंत केलेली नाही. आणि विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रातले अनेक भाग हे सगळे आणि कोकणाचाही अनेक भाग हा खरं तर असमतोल आपला दरडोई उत्पन्नाच्या बाबतीमध्ये आणि अनेक बाबतींमध्ये राहिलेला आहे. तर या अभ्यास समितीच्या शिफारसीनुसार अनुशेष दूर करण्यासाठी राज्य शासन काही धोरणात्मक निर्णय घेणार आहे का, असे माझे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत.
सन्माननीय सभापती महोदय, विदर्भ, मराठवाडा, उर्वरित महाराष्ट्र यापैकी ज्या <clears throat> मागासलेल्या भागाला न्याय मिळाला पाहिजे याबद्दल कोणाच्या मनात दुमत असण्याचं कारण नाही. राज्य शासन, राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस हे स्वतः विदर्भातून येतात, मी देखील विदर्भातून आहे आणि सातत्याने विदर्भाच्या मागासलेल्यापणासाठी संघर्ष करून आमच्या राजकीय जीवनाची सुरुवात झाली. स्वतः राज्याचे मुख्यमंत्री ते देवेंद्रजी असताना जरी वैधानिक विकास महामंडळ अस्तित्वात नाही, परंतु मी आपल्या सभागृहाला सांगू इच्छितो की जे राज्यपालांनी जे निर्देश दिले आहेत त्यानुसार विदर्भ क्षेत्राकरता साधारणतः सत्तावीस पॉईंट ब्याण्णव, मराठवाडा क्षेत्राकरता अठरा पॉईंट ऐंशी आणि उर्वरित महाराष्ट्राकरता पूर्वी अकरा तेरा ते एकवीसमध्ये त्रेपन्न पॉईंट अठ्ठावीस टक्के निधी वाटप झाला आहे. आणि दोन हजार तीस चार दोन हजार वीसला जरी मुदत संपुष्टात आली, परंतु तेव्हापासून आजतागायत जर आपण दोन हजार एकवीस बावीस ते पंचवीस सव्वीस या कालावधीकरता जर आपण निधी वाटपाचा जर हिशोब घेतला तर आजही अठ्ठावीस पॉईंट पंच्याऐंशी टक्के विदर्भ आणि एकोणीस टक्के मराठवाडा आणि उर्वरित महाराष्ट्राकरता पंचावन्न पॉईंट पंधरा टक्के निधी वाटप झाला. म्हणजे जे सूत्र ठरवून दिलेलं आहे त्याचं कुठं व्हायलेशन होत नाही आहे. परंतु ही बाब सत्य आहे की राज्याचे सर्व जिल्ह्याच्या लोकांचा दरडोई उत्पन्न वाढलं पाहिजे. आज आपल्यालाही माहीत आहे की विदर्भाचे काही जिल्हे आणि मागासलेल्या भागाचे काही जिल्ह्याचं उत्पन्न फार कमी आहे. आपण दोन हजार सत्तेचाळीस हा जो विजन डॉक्युमेंट राज्य सरकारने तयार केला आहे, आता तर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आता असं ठरवलेलं आहे की आता प्रत्येक जिल्ह्याचा जो कलेक्टर जिल्हाधिकारी आहे त्यांना आपण जबाबदारी देणार आहोत. आपल्या जिल्ह्याचा दरडोई उत्पन्न किती वाढणार आहे त्याच्यावर राज्याची growth या ठिकाणी अवलंबून आहे. काही जिल्हे एकदम जास्त समोर आहे, परंतु काही जिल्हे एकदम मागे आहे आणि त्यामुळे आपलं सरासरी उत्पन्न कमी होतं आहे. त्याच्यामुळे त्यामुळे आता पुढचा जो आपला शंभर दिवस जसं दीडशे दिवस सुरू आहे तसं प्रत्येक पाच वर्षाचा जो कालबद्ध कार्यक्रम शासनाने ठरवलेला आहे त्या कार्यक्रमामध्ये देखील आता महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्याचा लोकांचा दरडोई उत्पन्न वाढलं पाहिजे, मागासलेला पण दूर झालं पाहिजे. त्या दृष्टीने कृती योजना सुरू आहे आणि ती योजनेची अंमलबजावणी देखील सुरू आहे. आणि निश्चितच की तिथं एक वेगळा अभ्यास त्या ठिकाणी सुरू होतो, कुठे अन्याय होत आहे का. एक वैधानिक विकास महामंडळ खरं म्हणजे त्या माध्यमातून मागासलेल्या भागाला न्याय मिळण्यासाठी खूप मोठं महत्त्वाचा निर्णय तो आहे, तो झालाच पाहिजे. आम्ही केंद्र सरकारकडे पाठपुरावा करत आहोत. मी स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदयाशी चर्चा करून या संदर्भामध्ये निर्णय कशा पद्धतीने घेता येईल आणि मा शेवटी मागासलेल्या भागाला न्याय दिल्याशिवाय महाराष्ट्राची एकत्रित प्रगती होणार नाही. त्यामुळे आपण ज्या दोन्ही सूचना केलेल्या त्या दोन्ही सूचनेचा सकारात्मक विचार निश्चितपणे करण्यात येईल. स्वतः मी स्वतः जबाबदारी घेतो की मी स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदयाशी चर्चा करून या संदर्भामध्ये दिल्ली स्तरावर पाठपुरावा करून प्रयत्न करू की शक्य शक्य तितक्या लवकर वैधानिक विकास महामंडळाला मान्यता मिळाली पाहिजे.
सत्यजित. हां,
उत्तरात आणि आत्ता मंत्री महोदयांनी सांगितलं की वैधानिक विकास महामंडळ जरी अस्तित्वात नसतील तरी जे निधी वाटपाचं सूत्र राज्यपालांनी ठरवून दिलेलं आहे त्याचं पालन आपण केलेलं आहे. आणि म्हणजे याचा अर्थ शासनाला असं म्हणायचं आहे का की वैधानिक महामंडळांची आवश्यकता नाही? आणि जर मग तसं जर असेल तर पाठपुरावा करण्याच्या दृष्टीने काय पावलं उचलली याचं स्पेसिफिक उत्तर, म्हणजे शेवटचा पाठपुरावा राज्य शासनाने किती तारखेला केला हे स्पेसिफिक सांगावं.
संजय खोडके खोडकेंना पण प्रश्न विचारायचा आहे.
जरी
दोन मंत्री महोदय.
मला सांगण्याचा उद्देश असा होता की तो पूर्वीचा कालखंड राहिला नाही, की महाराष्ट्राच्या एका भागाचा भरपूर विकास आणि दुसऱ्या बाजूचा मागासलेलापणा, तो जो वारंवार बॅकलॉग निर्माण करण्याची जी प्रक्रिया सुरू होती ती आता सुरू नाही. स्वतः राज्याचे प्रमुख देवेंद्रजी असताना आता मात्र निधी वाटपाचे जे सूत्र आहे त्यानुसार निधी वाटप आहे, हे त्यामागचं सांगण्याचा उद्देश होतं. ती बाब सांगितली, याचा अर्थ वैधानिक विकास महामंडळ करायचं नसं होत नाही. सरकार यासाठी वचनबद्ध आहे. मी आपल्याला सांगितलं की दिल्ली स्तरावर या संदर्भामध्ये जे मी आपल्याला सभागृहाला आश्वासन दिलेलं आहे त्या संदर्भामध्ये निश्चितच नागपूर अधिवेशनामध्ये या संदर्भाची प्रगती आपल्यास कळून येते.